36 जिल्ह्याचा हिशोब केला तर 7च्या ॲव्हरेज प्रमाणे 14 कोटी रुपये होणार.
हा, खरंच खास डोकं लावलं यार तुम्ही.
पण याचा आपल्याला प्लॅन व्यवस्थित करावा लागेल जरा.
तुम्ही काही चिंता करू नका.
बाय Pankaja, नीट जा घरी.
Bye bye.
कोमे, ऐक ग.
काय ग काजे?
मला तो लय आवडतो ग.
कोण ग?
अगं शिव ग.
कोण ग काजे, कोण?
अगं तो शिव ग, लय आवडतो मला तो.
खरंच आवडतं?
हो.
पण काजे, तुला माहित आहे का ग त्याला आई वडील नाहीत म्हणून?
अगं माहिती आहे मला.
का आवडतं ग?
माहित नाही, पण लय आवडतोय ग तो मला.
सांग की काजे.
अगं रोज असं वाटतं, दररोज त्याला बघत बसावं असं वाटतं. त्याची पप्पी घ्यावीशी वाटते, त्याला मिठीत घ्यावंसं वाटतंय.
माय.
इंडिया, प्रेम करा रे, प्रेम करा. झाडे तोडणं, प्रेम करा, प्रेम करा. झाडे लावा, झाडे तोडणं. ए सावकार, जंगलातलं एक जरी झाड तोडलं तर झाडासारखा उभा तोडून टाकेन. सावकार, तुझ्या घरातली लेकरं आणि या जंगलातली झाडं एकसारखी आहेत. सावकार, पिकलेल्या पानासारखी गत आहे तुझी. जास्त हवेत चढू नको, कधी तुटून पडशील सांगता येणार आहे.
अरे चल कुठे, अंड्यातलं पिल्लू आहेस तू अजून. कोणाला धमकी देतो? पाटलाला अख्खं गाव पेटून देईन, सांगून ठेवतो.
सलमान, जरा जोरात हाण की. जयदेव, थांबू नको, ओढत राहा.
अरे ते बघ, तिथे झाडं तोडतायत. ते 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 तिकडे बघ, चला.
तात्या, सुरू झालं सर आता.
राधे, पळ पळ, बघू कोण झाडं तोडतंय ते. माऊल्या, हळू.
आज एक बी झाड ठेवत नाही.
चल चल पळ. ए, थांबा थांबा.
अरे अरे अरे.
ए, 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 अरे, आम्ही झाडं तोडू देणार नाही.
ए, त्या पागा सेटशी बोल. आली शाने कुठली हाड.
आम्ही झाडं तोडू देणार नाही.
लय आली का झाडावाली?
आम्ही झाडं तोडू देणार नाही.
हा.
आम्ही झाडांवर आमच्या आई वडिलांसारखं प्रेम करतो.
ए, चल निघ इथून.
काका, नका नाव झाडं तोडू.
चल होतीस का तिकडे?
काका, नका नाव झाडं तोडू, नाहीतर आम्हाला पण येते दबंगिरी. The green India team, काढा रे आपली हत्यारे.
बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
प्रेम करा रे, प्रेम करा, झाडांवरती प्रेम करा, प्रेम करा रे, प्रेम करा, झाडांवरती प्रेम करा, प्रेम करा रे, प्रेम करा, झाडांवरती. सोने.
नीट धर, नीट धर. चल चल.
आवडते. एक माणूस कामाचा नाही.
आयो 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 आयो.
तर काय झालं? असं का कुत्र मागा लागले का पळताय? अरे बोल की.
पाटील, ते शिव शेंडे आप्पा त्यांनी 5-50 पोरं आणले हो, कुत्र्यागत मारले.
कुत्र्यावानी मारले. मायला लाजा वाटत नाही? वर थोबड करून सांगताय हे यासाठी पोचलाय का तुम्हाला? अरे हत्तीवारी माणसं तुम्ही, लाजा वाटायला पाहिजे. लहान लहान पोरं येऊन मारून जातात तुम्हाला. अरे थोत तुमच्यावरती. हट, तुमच्या त्यांना नाही होणार आहे. उद्या मी स्वतः येतो तुमच्या बरोबर. बघू कोण शिवका फिरते. हा, चला जावा आता.
हा, सावकाश सावकाश चल.
या या, हळू या.
चल ठेव.
आता कुठं घेऊन जाणार? इकडं इकडं तर इकडं.
चला, गावचे रस्ते दाखवते आज.
न्या, कुठं न्यायचं तिकडं न्या. बाजून चला. हे, मावल्या वट, हट, हट. नुसतं नावाचं माऊलीन सगळे हागणदारी भरवली.
बघितलं ना किती घाण झाली ते?
ऐ ग.
हो, दम कोणला होता बघ एकदम. मायाला ह्या गावकऱ्यांच्या माझ्या माळरानाची हागणदारी करून टाकली फार या लोकांनी.
नाहीतर काय.
काय रे, उद्याच्या उद्या इथं पारा बसवतो, इकडे कोण येतं तेच बघतो मी आता.
अहो, पारा बसवण्यापेक्षा गावात शौचालय बांधा ना.
या नादात कोणाला तरी साप चावला म्हण काल.
हो, ऐकलं मी पण ते. गावात तुमचा एवढा रुबाब आहे, तो जरा चांगल्या कामासाठी वापरा.
बरोबर आहे.
तुमच्यामुळं गावाचं काही कल्याण तरी होईल.
पहिल्यांदा काहीतरी डोक्याची गोष्ट केली तुम्ही. उद्याच्या उद्या ग्रामसभा बोलवतो, सगळ्यांना घराघरात संडासच बांधा.
लावा, तेच बरं पडेल.
बाहेर दिसलं कोणी हाकताना तर बघतोच.
बघाच तुम्ही, त्याशिवाय हे सगळे सुधारणार नाही.
शिव, ए शिव, ए शिव, अय्यो काय होत आहे रे हे? ए बाबा, अरे काय तू इथे बसलाय बाय?
जाहीर आवाहन, अँटी करप्शन ब्युरो बीड तर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 9355 100 100.
धन्य झालो आम्ही, गरीबाच्या झोपडीला तुमचे पाय लागले. <laughs> बसा.
जॉकी रॉकी जी बाई.
बोला, काय सेवा करू आपली? बोला की.
दुर्राणी.
सावकार, आम्हाला तुमची जंगलात जमीन विकत पाहिजे, देता का नाही?
देऊ की. 3 कोटी.
3 कोट नाही सावकार, अवकातीच्या बाहेर चाललात.
मग तुम्ही सांगा.
कांच्या भाई.
सावकार, कांच्या बाईला जे आवडतं ते प्रेमानं घेतो, नाही दिला तर ठोकून घेतो, लक्षात ठेवा.
2 कोटी मान्य आहे. तुमच्या शब्दाबाहेर आम्ही नाही. जमीन तुमची झाली.
दुरानी.
एकच सांगतो,
हा.
गावात शिव नावाचा पोरगा आहे.
बर.
त्याच्यापासून जरा जपून.
असू दे की शिव, जो कांच्याशी नडला त्याला कांच्या बाईने तोडला.
चालतंय की.
येतो मी.
या.
या बाई.
बघा आता.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
ए शिव, थांब थांब थांब.
वाचवा मला, वाचवा, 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 मी खाली आहे.
कोणते ओरडतोय रे?
हा, तिकडून आवाज येतोय.
चल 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 चल.
चल चल.
पळ लवकर पळ. बघ कोण आहे ते. बघ बघ कोण आहे ते बघ.
अरे, अरे, दिसतंय बघ कुणीतरी.
आलो आलो आलो, घाबरू नको, आलो.
सावकाश, थोडं सावकाश हा.
पक्का पकड झाला ना.
अरे शिव, हळू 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 हळू.
ये तू. दादा, धर मला, धर. सोडू का झाड? धर, धर.
सावकाश सावकाश सावकाश.
एकच नंबर भावा, तूच रे मस्तच. ये वर ये सावकाश.
सँडी, हात दे.
हा हा, ये हळू ये. हळू हळू, सावकाश ये. हळू. अशी कशी पडली?
नाही काढलं.
लागलं नाही जास्त?
दमाने घ्या.
बस, हळू बस.
सावकाश सावकाश.
मला घरी
धर आपा.
हा, धर धर धर.
शिव.
जावा.
जा.
सावकाश जावा हा.
आम्ही येतो मागून.
हा, मी येतो येतो, तुझा सावकाश जा. एक सांगायचं आहे, गावात चर्चा चालू आहे, कसला तरी व्यवहार होणार आपल्याला.